नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक वाटी साबूदाणा घेतलेला आहे. तर साबूदाणा भिजत टाकण्यासाठी आपल्याला थोडं मोठं भांडं घ्यायचं आहे, कारण साबुदाण्यामध्ये पाणी टाकल्यानंतर तो फुगतो. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायचा आहे साबूदाणा. तर 3 पाण्याने इथे मी स्वच्छ असा साबूदाणा धुवून घेतलेला आहे. जास्त चोळायचं नाही, हलक्या हाताने धुवून घ्यायचा. आता आपण हे पाणी ओतून देऊया आणि आता इथे मी 3 पाण्याने साबूदाणा हा धुवून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण साबूदाणा घेतला होता तीच वाटी आपण पाण्यासाठी घ्यायची. तर मी इथे वाटीभर पाणी घेतलेलं आहे, फक्त त्यात 2 ते 3 चमचे पाणी कमी आहे. तर आता आपण एवढंच पाणी साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे, जास्त कमीही नाही टाकायचं आणि अगदीच फुल वाटी भरून पण नाही टाकायचं. फक्त साबूदाणा बुडेल इतकं पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. आता आपण हे 4 तासांसाठी भिजत ठेवूया. जर रात्रीच तुम्ही साबूदाणा भिजत टाकला तरीही चालेल, तो खूप छान भिजतो. तर आता इथे 4 तास झालेले आहे आणि आपण चेक करूया साबूदाणा भिजला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता 4 तासानंतर अगदी छान असा मोकळा साबूदाणा झालेला आहे आणि खाली पाणी देखील राहिलेलं नाही आहे. एकदम असा एक एक दाणा मोकळा मोकळा दिसतो आहे. तर अगदी परफेक्ट असा साबूदाणा आपला भिजलेला आहे. आता एकदा आपण साबूदाणा चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हातामध्ये घेतल्यानंतर लगेच पटकन मऊ झालेला आहे. तर साबूदाणा हा खूप छान भिजलेला आहे. तर आता आपण खिचडी बनवून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात आणि जर तुम्ही उपवासासाठी जिरे खात असाल तर आधी जिरे टाका. जिरे तडतडले की मग त्यात हिरवी मिरची टाका. तर इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लाल मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या तेलात टाकलेल्या आहे. आता याच्यामध्ये मी थोडे शेंगदाणे देखील टाकणार आहे आणि हे दोन्हीही तेलामध्ये 2 मिनिटांसाठी छान असं परतवून घेणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिरच्या ह्या छान अशा तळल्या गेलेल्या आहे. आपण याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. तर इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले होते आणि त्याची साल काढून घेतलेले आहे आणि त्याच्या ह्या पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर उकडलेल्या बटाट्यांऐवजी तुम्ही कच्चा बटाटा देखील घालू शकता. त्याच्या देखील बारीक फोडी करून घ्यायच्या आणि तो बटाटा वाफवून घ्यायचा. तर आता आपण हे बटाटे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे खिचडी खाताना जेव्हा बटाटा लागतो तो फिक्का फिक्का लागत नाही. तर इथे आपण थोडंसंच मीठ वापरलेलं आहे. आणि आता आपण हे 1 ते 2 मिनिटांसाठी तेलामध्ये छान असं परतवून घेऊया.
तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि त्याचा जाडसर असा कूट केलेला आहे. आता इथं शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण भिजलेला साबूदाणा टाकून घेऊया आणि त्याच्यावर पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आहे. आधी आपण थोडंच टाकलेलं होतं, तर आता छान असं मिक्स करून घेऊया. आणि आपण जो शेंगदाण्याचा कूट करतो तर तो जास्त बारीक न करता थोडा जाडसरच ठेवायचा. आणि आता आपण हे व्यवस्थित असं एकदा परतवून घेऊया. तर इथे आपल्याला 2च मिनिटांसाठी हा साबूदाणा परतवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर झाकण देखील आपण 2 मिनिटांसाठीच ठेवणार आहे. तर झाकण काढल्यानंतर आपण पुन्हा एकदा खिचडी छान अशी परतवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता जरा देखील खाली चिटकलेली नाही आहे आणि मस्त मऊ अशी खिचडी ही तयार झालेली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर देखील वरून टाकून घ्या आणि आपली मऊ अशी खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आभारी आहे.